सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Trimbakeshwar Nashik येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी आवश्यक पायाभूत सोयी सुविधा तयार करण्यात येत आहे. त्यासाठी विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात येत असून कुंभमेळ्यासाठीची सर्व विकास कामे विहित वेळेत पूर्ण होतील अशी ग्वाही nashik Trimbakeshwar Kumbh Mela विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्यासह प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंग, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदींनी आज सकाळी पंचमुखी हनुमान मंदिर, दिगंबर आखाडा, लक्ष्मीनारायण मंदिर, तपोवन परिसराला भेट देत साधू महंत यांच्याशी संवाद साधलाय. त्यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी राष्ट्रीय आखाडा परिषदेचे प्रवक्ते महंत डॉक्टर रामकिशोर शास्त्री, दिगंबर आखाड्याचे महंत भक्ती चरणदास महाराज, रामस्नेहीदास महाराज आदी उपस्थित होते. डॉक्टर गेडाम यांनी सांगितले की कुंभमेळा स्वच्छ, पर्यावरणपूरक, सुरक्षित होईल असे नियोजन करण्यात आले असून त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. साधू महंतांच्या अडचणी, समस्या प्राधान्याने सोडविण्यात येतील. कुंभमेळ्यासाठी देशभरातून येणाऱ्या साधू महंतांना आवश्यक सोयी सुविधांची उपलब्धता करून देण्यात येईल. आगामी काळात विविध विकास कामांना गती देत साधू महंतांशी नियमितपणे संवाद साधला जाईल असेही त्यांनी सांगितले. महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री यांनी सांगितले की महानगरपालिकेतर्फे सोयी सुविधांसाठी आराखडा तयार करण्यात आलाय, त्यानुसार कामांना सुरुवात झाली आहे. साधू महंतांना कोणतीही अडचण येणार नाही अशी दक्षता घेण्यात येईल. कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू महंतांना आवश्यक पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. गोदावरी नदी स्वच्छ आणि प्रवाहित राहील याची दक्षता घ्यावी. nashik Trimbakeshwar प्रमाणेच कावनई येथे सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. पुरेशी स्वच्छतागृहे असावी, तसेच तपोवनात कायमस्वरूपी पोलीस चौकी कार्यान्वित करावी अशी अपेक्षा यावेळी साधू महंतांनी व्यक्त केली आहे. यानंतर विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांनी साधुग्रामच्या जागेची साधू महंत यांच्या समवेत पाहणी केली आहे. तसेच कपिला संगम येथे भेट देत रामसृष्टीची पाहणी करीत गोदावरी नदीची आरती केली आहे. येथे परिसरातील शेतकऱ्यांनी आयुक्त डॉक्टर गेडाम यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. साधुग्रामसाठी भूसंपादन करताना शेतकऱ्यांशी संवाद साधून निर्णय घेतला जाईल असे यावेळी सांगण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन.